सध्या देशामध्ये मोदी फिवरमुळे आणि अबकी बार चारसो पार ह्या ब्रीदवाक्यानुसार महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता आहे हा मोठ्या जोमाने कामाला लागलेला आहे. आणि आम्ही दोन्हीकडे म्हणजे कल्याण पूर्वसुद्धा आणि कल्याण पश्चिम या भागातून महायुतीचे जे उमेदवार आहेत माननीय कपिल पाटील साहेब आणि आमचे युवा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासाठी एकदम कसोशीने म्हणजे कंबर कसून जो प्रयत्न करतो आपण तशा पद्धतीचा प प्रयत्न करून प्रचारात तर आघाडी घेतलेलीच आहे, अजून त्याच्यामध्ये वाढ करून जास्तीत जास्त मताधिक्य हे कल्याण पूर्वमध्ये माननीय श्रीकांत शिंदे साहेब यांना आणि कल्याण पश्चिममध्ये माननीय कपिल पाटील साहेब यांना हे कसं मिळेल ह्यासाठी आम्ही जोरात प्रयत्न करणार आणि तशी तयारी आमची, तशी व्यूहरचना आम्ही आखलेली आहे. मताधिक्य जे आहे हे पहिल्यापासून मोठ्या प्रमाणात असणार, थोडंफार का ना पण जास्तच असणार. म्हणजे आता पश्चिमेला आम्ही हे दिलं आहे की अबकी बार दो लाख से पार, तसं कल्याण पूर्वला सुद्धा जो मत मतदान टक्का आहे तो श्रीकांत शिंदेच्या बाजूने फार मोठ्या प्रमाणात पडेल, कारण त्यांचं जे.